मला पलीकडे बघा, असं कापड मारण्यासारखं दिसतंय. इकडे बघा, इकडे बघा, सगळं धुकं आहे पूर्ण. असं मागं खूप होतं, थोडस कमी झालंय बघा. त्यामुळे इकडे गहू चांगला येतो. धुकं इकडे बघा, इकडं काही दिसत नाही. पुढं पण आता विजिबिलिटी कमी झाली. हे बघा, नागपूर भोपाळ हायवे लागलाय आपल्याला. आता लेफ्टला गेलो आपण तर नागपूरला जाणार आणि राईटला भोपाळ. इथून भोपाळ एक ते चाळीस किलोमीटर असेल अजून. इथं काहीतरी पोहे दिसलेले, आता खाऊन घेऊया. मला लई बेकार भूक लागली. तर आपण आता परत आलेलो आहे बाल्कनीमध्ये. मस्तपैकी आपला नाश्ता झालेला आहे. तीन प्लेट पोहे, दोन जिलेबी, तर मस्त गुंगी आली. तीन चार तास गाडी चालवली. आता डायरेक्ट उज्जैनला उठणार ना गणेश?
आता डायरेक्ट पुन्हा पुन्हा
हा, अरे पण उज्जैन
उज्जैन का ला उतरवायचंय तुला?
हा मग
उतरू घे, उज्जैनला पण उतरू.
हा
म्हणजे आधी आपण आंघोळीला उतरू, टेन्शन नको घेऊ.
हा
गार पाणी भेटले तर आंघोळ पण करू.
डायरेक्ट पाणी गारच देणार तुला, हौदातच बुडवणार आज, टेन्शन नको घेऊ.
त्या दिवशी सारखा हौदातच बुडवतो उज्जैनला.
काय
नाही खरं आहे का नदी त्या शेजारी नाही तर बघायला कुठं हवं?
काय काय?
उज्जैनच्या शेजारी नदी आहे का नक्की?
हो
डायरेक्ट उज्जैनच काढतो.
हो. तर आम्ही आता देवासमध्ये पोहोचलोय. ब्रश बिश केला, नाश्ता वगैरे केलाय मस्त. आता इथून एक साधारण चाळीस पन्नास किलोमीटर उज्जैन राहिले सगळं. आता आता इथून सगळं निवांत होणार. आणि गणेशला घरी जायचं नाही लवकर आमच्या, त्याची बायकोला त्रास देत त्याला.
गेला का मागे? हाकाललाय मला टिळा लावून.
देवाला सोडलाय त्याला.
जय हनुमान ज्ञान गुण सागर.
बघा, समजून घ्या, लग्न झाले की माणसं असं होते येड्यागत. म्हणून आता बाप चाललाय महाकाललाय.
म्हणून गणेश आणि प- हे पवनराज सर लग्नच कर.
तर आपली आंघोळ झालेली आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता कपडे चेंज झाले. मागे आपल्या या नदीवर, शिप्रा नदीवर आहे ना, आम्ही आंघोळीला आलो होतो. ठीक आहे, हे असं छान असं शिप्रा नदीचं पात्र आहे आणि ते लाईटचं टॉवर दिसतोय ना, तिकडून आपल्याला मंदिराकडे जायला रस्ता आहे. हा रामघाट आहे. तिथं रामघाटावर तुम्हाला आंघोळ वगैरे करायची सोय. मंदिरापासून हार्डली एक पाच मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर आहे. आणि तिथं तुम्ही मंदिराच्या इथं झालरिया मठ म्हणून पार्किंग आहे, तर ते मंदिर पासून एक हार्डली पाचशे मीटर आणि नदीपासून एक दीडशे मीटर एवढ्या अंतरावर पार्किंग आहे. म्हणजे तुम्हाला इथं आंघोळ करून मंदिरात जाता येईल. झालरिया मठ पार्किंग एवढं लक्षात ठेवा. गुगलवर तुम्हाला मॅपवर मिळून जाईल. ॲक्च्युली आम्ही स्टे नाही करणार आहे. स्टे केला असता तर रूममध्येच आंघोळ केली असती. म्हणलं आज नदीवर आंघोळ करूया, चला, ते एक मजा वेगळी आहे. आणि इकडे सगळे कार्यकर्ते आमचे रेडी झालेले आहेत. गणेश जाधव काय अजून तयारच नाहीये. अण्णा, अण्णा चला. इंदोरमध्ये आलोय. इंदोर पण ऍक्च्युली आम्ही बायपासला आहोत. आता इथं पुणे नॉनस्टॉप सर आम्ही पोचायचं ठरवलं तर सकाळी आठ वाजेपर्यंत पोचून जाऊ, पण बघूया कसं काय करता येईल, का थांबायचंय नाही थांबायचंय. आता सगळे थकून गेलेत. कालही आम्ही रात्रभर गाडीमध्येच काढलेली. एक झोप तर सगळ्यांना महत्वाची आहे. नाहीतर मग अवघड होऊन जाईल. इकडून बायपास काढून आम्हाला परत जो दिल्ली आग्रा हायवे, मुंबई आग्रा, त्याला थोडंसं वेळ लागेल, कारण इकडून ते दोन रोड क्रॉस करून जायला लागतं. हा बघा आता नवीन रोड तयार झालाय. पहिला जो सेंधवा घाट होता ना, तुम्ही जर पहिले कधी आला असाल तुम्हाला माहित आहे तिथं चार चार पाच पाच तास ट्रॅफिक लागायची. आता हा न वन वे नवीन केलेला आहे, एकदम असा फ्लॅट रोड आहे, चढ उतार काही नाहीये. तो त्या साईडला होता I guess, अंधारामुळे काही दिसत नाहीये. एक नंबर रोड लागलाय मस्त, जसा आपला खंडाळ्याचा पारगाव खंडाळ्याचा नवीन जो रोड होता ना त्या टाईप मध्ये. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर रात्री आम्ही गणेशच्या एका मित्राकडे धुळ्यामध्येच थांबलो होतो आणि मी तर झोपून गेलो होतो. बारा वाजताच आम्ही पोहोचलो, तिथं जेवलो आणि उठलो. आता साधारण साडे दहा वाजत आले. आपण आता धुळ्यातनं निघालोय त्र्यंबकेश्वरसाठी. पुण्याला जाणार होतो, म्हणलं आता वेळ आहे तर आपण त्र्यंबक करून जाऊया.
आणि हा बघा आता एक घाट चालू होतोय. बाकी काल झोप झाल्यामुळे एकदम फ्रेश आहे. काल दिवसभर मी झोपलो, रात्री झोपलो. आमचं गणेश भाऊ बघा मागं बसलेले आहेत. गणेश भाऊ आज गाडी चालवत नाहीत, म्हणतात मला कंटाळा आला गाडी चालवायला. अध्यक्ष आहेत मागं बसलेत. अध्यक्ष बोला,
चालून द्या तुम्ही.
नमस्कार नमस्कार. तुमच्या कृपेने आज आम्ही त्र्यंबकला चाललोय.
तुमचा आशीर्वाद आमच्या मागे असाच राहू द्या.
कोणाचा आशीर्वाद?
आमचे सारथी आहेत तुम्ही.
तुमचा श्रीकांत भाऊचा.
नाही नाही, हे कसं आहे, आमचे फायनान्सर आहेत गणेश जाधव, त्यामुळे ते काय असेल असेल तर ते बघतात सगळं.
हा, श्रीकांत भाऊ फायनान्स.
आजचे काय रोड मॅप आहे तुम्ही आमचे.
रोड मॅप रोड मॅप मी आहे ना, फायनान्सर तू आहे ना.
फायनान्स कोणाचं कोणी नाही देणार.
वर किल्ला आहे का काय कळ नाही.
सगळं झालं की पहिलं साखर सगळं तिथं.
आता आपण आहोत मुंबई आग्रा हायवेवर आणि आपल्याला एक किलोमीटर राईड घ्यायचं त्र्यंबकेश्वरसाठी. रोडची काय हालत एवढी काय खास नाही, मध्येच सिमेंट रोड आहे, मध्येच खराब रोड आहे. आणि या रोडला ना सगळ्यात बेकार म्हणजे जसं धुळे सोडता तुम्ही तिकडे तुम्हाला सगळं स्पीड ब्रेकरने परेशान होईल. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला डा मध्ये मध्ये रोड आहेत. हे आम्ही हायवे पासून राईड घेतलाय, तिथून एक चोवीस किलोमीटर त्र्यंबकेश्वर आहे. पण एक रो हा बरा आहे की लांबून आहे सिटीच्या, त्यामुळे तुम्हाला ट्रॅफिक वगैरे काय लागणार नाही.
तिकडेच गेलं तिकडं त्या पहिलं.
आम्ही जेवणासाठी थांबलो होतो नाशिक पासून साधारण वीस किलोमीटर आणि त्र्यंबकच्या अलीकडे पंधरा किलोमीटर हॉटेल आहे. हे हॉटेल आहे हॉटेल जय मल्हार. असं इथं मस्तपैकी जेवण झालं. आम्हाला खूप सुंदर जेवण दिलं आणि थोडा वेळ लागला, थोडा नाही अर्धा पाऊण तास घेतला त्यांनी आमचा. पण जेवण आम्हाला पाहिजे तसं बनवून दिलं होतं. आपण इथं मंदिरात आलोय, पण असं दिसतंय की कमीत कमी दोन अडीच तास दर्शनाला लागेल. तर आपण आत्ता तत्काळ दर्शन जे आहे दोनशे रुपयाचं ते पाससाठी चाललोय. दोनशे रुपये पास आहे पर पर्सन. ते तुम्ही ऑनलाईन ऑनलाईन पण करू शकता. ऑनलाईन पास मिळतो. सकाळी सहा ते आठ पर्यंत तुम्ही कधीही दर्शन घेऊ शकता एकदा. आपण आता ऑफलाईन काढतोय, बघू पाहू किती वेळ लागतो आपल्याला दर्शन. तुम्हाला दर्शन पास काढण्यासाठी ना कुंडाकडे जावं लागतं. एक एक ऑप्शन आहे त्याच्यामध्ये, ऑनलाईन काढून घ्या. एका आधार कार्डवर चार पास निघतात आणि असं तुम्हाला भरपूर मंदिरापासून चालण्याचा त्रास कमी होईल. पण मी आता विचारलं ना, एक आजी होत्या, त्यांना चार तास लागले दर्शनाला. अकरा वाजता घुसले होते तर चार वाजले आता, साडे अकरा वगैरे. पण चार तास धरून चाला, नॉर्मल डेज पण मध्ये एवढा वेळ लागतो.
आम्ही दोनशेचं तिकीट काढून आहे ना, दीड तास झाला लाईन मध्ये थांबलोय. आणि लाईन बघा दोनशेची किती आहे. तिकडून स्टार्ट केली, अजून इकडं ही अशी इकडे जाऊन हे मेन मंदिर आहे. नाशिक पासून निघाल्यापासून आम्ही डायरेक्ट आळेफाट्याला येऊन थांबलोय. भूक लागली जबरदस्त आणि भाकरी खायची होती, तर म्हणलं आपण इकडं आलोय माई प्युअर व्हेज, इथं आलोय मासवडी थाळी खायला. आता ऑर्डर केली आपण मासवडी थाळी, ठीक आहे. तिथून निघाल्यापासून ट्रॅफिक होतं आणि फटाफट म्हणलं जरा लवकर जाऊया, आणि तरीही पुण्याला पोचायला आपल्याला एक वाजेल. ठीक आहे, काय हरकत नाही. तरी पुन्हा हे आपण ऑलमोस्ट चार दिवसात कव्हर केलेले आहे. शुक्रवारी रात्री आम्ही काहीतरी अकरा वाजता निघालो होतो, म्हणजे शनिवारीच पकडा, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, आज मंगळवार आहे आणि आता वाजले साडे दहा, तरी पोहोचोस तर एक वगैरे वाजतील. बघूया मासवडी थाळी खायचा योग आता लय दिवसांनी आलेला आहे, नाहीतर काय आपल्याला नॉनव्हेज शिवाय सुट्टीच नसते. मंगळवार आहे ना, मंगळवारी खात नाही आपण. तर आपण आता चाकणमध्ये पोहोचलोय आणि चाकणवरून आपण घरी जात नाही डायरेक्ट, आपल्याला दोघांना सोडायचंय येरवड्यामध्ये. तर आपण आता आहोत चाकण आळंदी रोडला. हा एक शॉर्टकट आहे ॲक्च्युली येरवड्याला जायच्यासाठी. मोस्ट प्रॉब्ली आता ट्रॅफिक नाही, दिवसा इकडे ट्रॅफिक कमी असते. हा अजून एक गोष्ट सांगायची, हा रस्ता मला त्या दिवशी येतानाच कळाला, चाकणवरनं आळंदीला शॉर्टकट रस्ता आहे, माहिती नव्हता मला. बघ असा सुमसान रोड आहे, ना बंदा ना बंदे की जात.